शांताराम भाऊ, कोणाला मतदान करता?
आपला विचार भाजपलाच मतदान करू आपण. हो.
काँग्रेस पार्टी पण चांगली आहे शांताराम भाऊ. शांताराम भाऊ, काँग्रेस पार्टी म्हणते की आम्ही बायाला 3-3 हजार रुपये देऊ आणि बेरोजगाराला 4-4 हजार रुपये महिन्याला देऊ आणि चांगली स्कीम आहे ना काँग्रेसवाल्याची.
काँग्रेसची बी चांगल्या स्कीम आहेत, पण मला असं वाटतं की भाजपच पुरतं बाबा. महाराष्ट्रामध्ये भाजप सरकारच चांगलं सरकार असं वाटतंय मला.
अरे भाऊ, तुम्ही तुमचं पहा, मी फक्त काँग्रेसलाच मतदान करणार आहे. हो.
मी तुला कुठं काय म्हणून राहिलो, तू काँग्रेसला दे, मी भाजपला मतदान करतो. जाबरू, तू कोणाला देतो तर मतदान? का, मी देणार बाबा शिवसेना. हा, ती आपली लाडकी बहीण, लाडकी बहिणीला मतदान करायचं ना. एकनाथ शिंदे का? हो, एकनाथ शिंदेच द्यायचं मला.
हो, 90 किती मारले नाही?
बाबा, आपल्याला सकाळीच 90 मारावं लागते, नाही तर तसं जमतच नाही ना. काय करावं, 90 मारल्याशिवाय मला जमतच नाही ना. हा ना बाबा, सकाळी 90 मारली तेव्हाच अंगाचे बोटं आले, बोटं आल्याला लागते, सगळे हातपाय थरथर करायला लागते ना.
हा, तुम्ही कमी प्यायचा दारू, तुम्ही लय दारू पिऊ राहिले आजकाल, फुकटचे भेटू राहिले तर लय पिऊ राहिले, इलेक्शनची भेटते तुम्हाला फुकटचे.
काय करतं मग, आज ना उद्या मराठ लागते, नाहीतर काय केलं काय नाही, रिकामाच हाताना वर आला असं म्हणेन देवा आपल्याला. 90 मारली तेव्हा जरा बरं वाटतं ना. काय भाऊ, तू लय लय दारू पितो ना. हा, आणि मी काय म्हणतो मग, कोणाला देणार मत मग? काय मी देणार आहे शिवसेनेला मत, म्हणजे उद्धव ठाकरेला मतदान करणार आहे मी. हा, म्हणजे काय काँग्रेसला करणार आहे मतदान तू बावड्या? भाऊ, ते बटन दिसलं पाहिजे, नाही तर काय नाही दिसलं झामलाच बसावं लागेल. ते बटन कोणाकडे येतं काय समजत नाही ना, कोणतं बटन कोणाकडे येतं, मग पाहावं लागणार आरामा आरामाना. तुम्ही कोणाला मतदान द्या, पण कसं जाताना 90 मारू नका, मग तुम्ही बटनच समजणार नाही ना कोणाला मतदान करणार आहे तर. 90 काय समजणार आहे तुम्हाला कोणतं बटन कोणीकडे दाबावतं. हां, दारू प्यायला जरा शरीराचे आतडे खराब होते, सगळं खराब होते, शरीर खराब होतं, बायको भाकरी देत नाही लवकर. अरे बा, मी सकाळी जातो, सकाळीच मतदान करतो, मग 90 मारतो. काय तरी बी माणूस हे 90वर झाला. दारू गिरू कमी प्यायचा, ते किडनीवर असर पडतो, पोटातले आतडे खराब होते ते सगळे. काही नाही होत रे बाबा, हा काय ते आतडे बितडे काही खराब होत नाही. एक दिवस तर मरायचंच ना, एक दिवस मसा वाटत जायचंच ना आपल्याला. हो, बेवड्याच्या काय नांदी लागायला पडतो बाबा. हो, येतो मी आता, चला.
चालेल मग घरी, या, या, जा मग घरी. हा.
बरं, आपापल्या घरी जा बरं सगळे, मग उद्या सकाळी जा सगळे मतदान करायला. मला बी घेऊन जा बाबा सगळी, नाहीतर इथंच राहीन ते पारावर बसेल, माझ्या घरापुढे बसेल राहील.
सगळे जाता मी घरी आता, तुम्ही जा घरी. काय म्हणते मी, कुठे गेले होते तुम्ही?
ते प्रचार चालू होता, कोणी म्हणतं भाजप, कोणी म्हणतं शिवसेना, कोणी म्हणतं राष्ट्रवादी. तर कायच करा काही समजून नाही बाबा. आता काय सगळे लोक आपापलं सांगतात.
का मग तुम्ही कोणाला देताय मत?
सिंपल आहे बाबा, ओनली भाजप, कमळालाच मतदान करायचं करणार आहे मी.
अरे, तुम्ही भाजपला मतदान करता का बाई?
आपलं ओनली कमळ, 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 कमळ. चाल त्यांना कमळालाच मतदान करणार आहे ना. मग तू कोणाला मतदान करते?
का मी मत देणार आहे काँग्रेसले.
काँग्रेसला देते काय? अरे बिचारा ऐक ना, कमळाला मतदान करणार. हे नवऱ्याचं ऐकायचं, हे करायचं, ते काँग्रेसला मतदान करू नको, कमळाला मतदान कर.
तुम्हाला काय माहिती आहे, काँग्रेसला 3000 रुपये देणार आहे खात्यामध्ये आपल्या.
काँग्रेसचं काही खरं नाही बिचारे. आता कधी निवडून येईन काँग्रेस आणि कधी तुला 3000 देईन. आता तुला 1500 रुपये भेटले 2-3 वेळेस.
मी भाजप बीजेपीला नाही मतदान करेल, मी फक्त ओनली पंजालाच मतदान करणार आहे. ते 3000 रुपये महिना देणार आहे.
भाजप एवढा विकास करते भारताचा की कामच झालं, एवढा विकास करणारे भाजप.
भाजपने सगळे भाव वाढून ठेवले ना, गॅसचे भाव वाढवले, तेलाचे भाव वाढवले, कापसाला काहीच भाव नाही, सोयाबीनला कुठं काय भाव आहे, तेलाचे भाव वाढवले, किती वाढवले भाजपनं भाव.
सिलेंडरचा भाव वाढला, पेट्रोलचा भाव वाढला, तुम्ही काय म्हणून राहिले भाजप भाजप. फक्त मग मतदान काँग्रेसलाच देणार आहेत.
काय काँग्रेस काँग्रेस करू राहिली तू? भाजपला मतदान कर ना तू, माझं ऐक ना तू, नवऱ्याचं तर ऐक ना.
ज्याला द्यायचे मतदान मी त्यालाच देणार आहे, मी फक्त काँग्रेसलाच मतदान देणार आहेत.
अरे ऐक ना, ही महायुती अलायन्सची महायुती आहे, म्हणते बीजेपी महायुतीला बीजेपी म्हणते.
विकास आघाडी काँग्रेस, मी काँग्रेसलाच मतदान करणार आहेत. हो, म्हणजे माय ठरवलं ठरवलं, काँग्रेसवाले मला 3000 रुपये महिना देणार आहेत, मी काँग्रेसलाच मतदान करणार आहे.
ही काय ऐकायची दिसत नाही बाबा, ही भाजपला मतदान करीत नाही. अहो देव माय भाजपला मतदान, अरे एक मतदान कमी पडलं तर तिकडे अवघड होतं सगळं एका मतदानामुळं. तो असं तो मतदान वाया घालू नको काँग्रेसला देऊन. मग वर आपला मोदी आहे ना, मोदी येते गॅरंटी आहे.
त्याची गॅरंटी वॉरंटी आहे, आता फक्त काँग्रेस.
नाही बाबा, तू काँग्रेसला दे, शरद पवारला दे, तर शिवसेनेला दे, मला काही सांगू नको बरं तू. हां, माझं ऐकत नाही तू, तो पाहत बेस काय करायचं.
तुमचं पहा, मी मग पाहते, मी बरोबर मतदान करते ज्याला करायचं त्याला.
किती बी काँग्रेस काँग्रेस केलं ना, लिहून घे माझ्याकडून, बीजेपी सत्तेवर येणार आहेत. हां, बीजेपी 100% सत्तेवर येणार आहेत, लिहून घे, कोऱ्या कागदावर माझ्याकडून लिहून घे तू.
स्टॅम्प पेपर, कोऱ्या स्टॅम्प पेपरवर लिहून देते, यंदा तर काँग्रेसच निवडून येणार आहे सगळं.
दे ना, यंदा बीजेपीच येते पाय तू, 100% बीजेपीच येते. बुडा, तू भाजपला मतदान देतो का काँग्रेसला देतो, काहीतरी सांग ना. काँग्रेसला द्या ना तर भाजपला द्या. काँग्रेसवाल्यांना आणि भाजपवाल्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, शेतकऱ्याला मालाचा चांगला भाव भेटला पाहिजे, असं एवढं फक्त मला म्हणणं आहे. म्हणते लक्ष ते देतं म्हणते ना लक्ष ते, बरोबर आहे. सोयाबीनचा काही भाव आहे काय 42 43, कापसाला तरी काही भाव देऊ राहिले का ते? बाबा याचं काही खरं नाही. आपल्याला एवढं पाहिजे फक्त शेतकऱ्याला चांगल्या दराचा भाव भेटला पाहिजे, चांगल्या मालाला चांगला भाव भेटला पाहिजे, माझं एवढंच म्हणणं आहे बाबा. काय करावं बाबा, चांगला भाव भेटला पाहिजे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता काय करावं त्याला, काय करतो बा सांग बरं तू. त्याला 1500 लाडक्या बहिणीमध्ये आणि म्हाताऱ्या माणसाला बी पेन्शन सुरू करणार 3000 रुपये भाजपवाले. शेतकरी आहे ना त्याला 1250 देतो म्हणते ते, असं काय काहीतरी आहे भाजपवाले. इलेक्शन आलं की हे म्हणते मग हे पैसे देतो पण ते पैसे देतो, आणि पुढं काय करते हे आपल्याला काही मला काही समजत नाही बाबा. हो नाही ना, बरोबर आहे तुमच्याला, पण काही समजत नाही. इलेक्शन आल्यावरच म्हणते ते हे देतो आणि ते देतो, पण काही समजत नाही त्याच्यावर. काय करतो बा सांगा बरं.
नमस्कार आजी आजोबा, वोटिंग काँग्रेसला द्यायचं बरं. हां, हे पंजा, हाताचा पंजा.
आता दिसत तुम्हाला गरीबाचं घर. हा बोला बापा, आता काय मग सांगा बरं.
हे 20 तारखेला मतदान आहे, काँग्रेसला मतदान करायचं बरं. हां, हाताचा पंजा काँग्रेस, काँग्रेसलाच मतदान करायचं.
बाबा तुम्हाला देतील मतदान, दुसरं कोणाला द्यायचं? आम्हाला काँग्रेसला मतदान करायचं. आमचं काय करसान तुम्ही? आम्ही तुम्हाला मत देऊ, काँग्रेसला मत देऊ, पण तुम्ही सांगा ना आमचं काय करसान? आम्हाला काही पेन्शन सुरू करसान आणखी काय करसान आम्हाला सांगा ना. का लाडक्या बहिणीचे पैसे द्यासान, आम्हाला निराधारचे पेन्शन द्यासान, ते सांगा ना आम्हाला तुम्ही आमचं काय करसान तर.
आहे ना, हे फक्त हे तुमच्यासाठीच चालू आहे ना. एक महिलांना 3000 रुपये देतो मी, आणि जे बेरोजगार आहे ना त्याला मी 4000 रुपये देणार आहे. तुम्हाला काय पैसे सांगा? हो,
3000 देता काय तुम्ही? हां बापा,
बाबा, आम्ही 3000 रुपये देणार आहे. काँग्रेस पार्टी की चमक अंदर से आती, बाहर से नहीं. हे काँग्रेस काँग्रेस आहे. काय म्हणतो, शेतकऱ्यासाठी काही आहे का? सांगा ना, शेतकऱ्यासाठी काही आहे का? शेतकऱ्यासाठी बाबा भरपूर योजना पडलेल्या आहे. जी लागेल ती योजना तुम्ही घ्या. हा, पण काँग्रेसला मतदान करा. बा, तुम्हालाच मतदान करतो, करतो ना, तुम्हालाच मतदान करतो ना. जीतेगी भाई जीतेगी काँग्रेस पार्टी, जीतेगी भाई जीतेगी, जीतेगी भाई जीतेगी काँग्रेस पार्टी, जीतेगी
भाई जीतेगी काँग्रेस पार्टी जीतेगी.
भाई जीतेगी काँग्रेस पार्टी, जीतेगी, जीतेगी भाई जीतेगी काँग्रेस पार्टी, जीतेगी.
जीतेगी भाई जीतेगी काँग्रेस पार्टी जीतेगी.
जीतेगी भाई जीतेगी काँग्रेस पार्टी जीतेगी. हा, बोलत राहा ना. झालं बा इकडचं काम, आता चला तिकडे. सांगा ना मग, कोणाला द्यायचं मत मग आता? आता सांगून तो सांगतो ना तुला कोणाला मतदान करायचं तर मी सांगतो ना. पण त्याला टाईम आहे, थांब ना तू, थांब ना, 20 तारखेपर्यंत थांब ना, सांगतो ना तुला मी. तू सांगतो ना, काँग्रेसला द्यायचं का राष्ट्रवादीला द्यायचं का भाजपला द्यायचं का शरद पवारच्या तुतारीला द्यायचं का राष्ट्रवादी तुतारीला द्यायचं का उद्धव ठाकरेच्या माशाला द्यायचं, हे सांगतो ना तुला मी. मी काय म्हणते, आपण भाजपला मतदान देऊ. भाजप हे 2100 रुपये देते महिलाले. भाजप 2100 देते काय? पहिले 1500 दिले, आता 2100 देते काय? वा रे वा वा वा. काय बाबा, ते आपले पैसे आपल्यालाच देते. आपले सोयाबीन स्वस्त घेते, तेल महाग देते, ते आपलेच पैसे आपल्याला देते. प्रत्येक गोष्टीला सरकार टॅक्स घेते, कशावर टॅक्स घेते ना, आणि ते पैसे आपल्याला देते. तुमचं म्हणणं बरोबर आहे. हा व्हिडिओ फक्त करमणुकीसाठी बनलेला, कोणत्याही पक्षाचा संबंध नाही या व्हिडिओसोबत. आणि आवडल्यास फॉरवर्ड करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ फक्त करमणुकीसाठी बनवलेला आहे आणि हा कोणत्याही पक्षाशी संबंधित नाही आणि कोणत्याही.